आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
जीवा नाडी थेरपी व क्रायरोप्रॅक्टर सेंटर कामशेत येथे बोन, स्पाइन, नी, न्यूरोपेन केअर केली जाते. मावळ तालुक्यातील कामशेत येथे बाजारपेठ बँक ऑफ महाराष्ट्र शेजारी क्रायरो प्रॅक्टिशनर सौरभ सिंग व सेंटर मालक दत्ता पाठारे हे पुढील प्रमाणे आजारावर ट्रीटमेंट करत असताना तेज तुफान न्यूजचे संपादक अय्यूब शेख यांनी रुग्णाशी प्रत्यक्ष बोलले आहेत व मुलाखती घेतल्या आहेत. Chiropractor therapy, acupuncture therapy, Kerala Ayurvedic therapy, naturopathy therapy, मर्म व हेअर थेरपी, स्टीम व पोटली थेरपी व शरीरातील चमक येणे, body massage therapy chiropractitioner Saurabh Singh करतात. तसेच पॅरालिसिसवर उपचार, हातापायांना मुंग्या येणे, पोटाचे विकार म्हणजेच गॅस व अपचन, नाभी सरकणे, नळ भरणे, पोट साफ न होणे इत्यादी आजार या ठिकाणी बरे केले जातात. क्रायरोप्रॅक्टिक शिबिरमध्ये सहभागी होण्यासाठी nine nine two three seven three four double six zero Shri Datta Pathare यांच्याकडे नाव नोंदणी व डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेऊ शकता.
दोन मिनिट, रिटेक रोल. आपण आज वडगाव मावळ येथील कामशेत या गावामध्ये मुख्य बाजारपेठमध्ये आहोत. बँक ऑफ महाराष्ट्र शेजारी हे जे काय जीवा नाडी थेरपी आणि क्रायरोप्रॅक्टर जे आहेत नाही का, थेरपी इथे या ठिकाणी केली जाते. या ठिकाणी काही क्रायो प्रॅक्टिशनर्स आलेले आहेत. आज त्यांनी या ठिकाणी काही पेशंटवर उपचार केले. आपण या ठिकाणी उपचार घेतलेले जे काही पेशंट आहेत ते पेशंटशी आज बोलणार आहोत. आपल्या समवेत आहेत. तुमचं नाव काय?
माझं नाव मोहिनी रोहित गवस. मोहिनी रोहित गवस आहे माझं नाव. आणि या सेंटरला मी दोन तीन वेळा येऊन गेलेली आहे. पण आज आपल्याला जे मुंबईवरून जे आपले सर आलेले आहेत, मुख्य सर डॉक्टर आलेले आहेत, त्यांनी जे एक दोन मिनिटामध्ये जो चमत्कारच म्हणावं लागेल त्यांनी जे केलेलं आहे ते म्हणजे आतापर्यंत मी खूप ठिकाणी फिरली तर त्यांना मेन कारणच सापडत नव्हतं की काय झालेलं आहे ॲक्च्युली. ते आज सरांनी म्हणजे माझा पाठीचा जो कळ मणका आहे, म्हणजे मी एक बारा तेरा वर्षापूर्वी पडलेली, तर त्यामध्ये तेव्हापासून मला दुखणं सुरू होतं आणि अनेक ठिकाणी मी ट्रीटमेंट घेतल्या आणि इथे मला जेव्हा माहिती मिळाली तेव्हा मी इथे आले.
काय त्रास व्हायचा तुम्हाला? त्रास काय होता तुम्हाला? किती दिवसापासून? बरं,
आणि आज जेव्हा सरांकडून जेव्हा मी ते उपचार करून घेतलेले आहे तर मला एक खूप म्हणजे रिलीफ झाला, म्हणजे आराम वाट पडलेला आहे मला.
म्हणजे विना औषध, विना गोळी, विना ऑपरेशन तुम्हाला इथं ट्रीटमेंट डॉक्टरांनी चांगली केली आहे.
हो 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 सरांनी खूप हे केलेलं आहे. सरांचे आभार मानते मी आणि आपल्या पूर्ण केंद्राचेच मी आभार मानते की आमच्यासारख्या अनेक अशा जे गरजू आहेत आणि ज्यांना कमी याच्यामध्ये सुद्धा चांगली जी सेवा पुरवतात त्याच्याबद्दल त्यांचे अनेक आभार मानते मी.
या जीवा नाडी थेरपीमध्ये आणि इथं जे क्रायरो प्रॅक्टिशनर येतात ते प्रॅक्टिशनर जे आहेत ते चांगल्या प्रकारचे उपचार करतात असे येथील काही पेशंट लोकांचं म्हणणं आहे. या ठिकाणी अनेक प्रकारचे जे दुर्धर आजार आहेत, काहींना पोटांचे आजार असतात, नाभी सरकणे, नळ नळ भरणे, त्यानंतर पोटांचे विकार, ॲसिडिटी असेल, गॅस धरणे, पोट साफ न होणे किंवा नंतर जे आपले स्पाईन, नी म्हणजे गुडघेदुखीचं काय असेल किंवा न्यूरो न्यूरोसिस जे काय त्याचे काय पेन आहे ते पेन रिलीफ सेंटर या ठिकाणी आहे. आपल्यासमोर डॉक्टर आहे, डॉक्टरशी पण आपण बोलणार आहोत. सर नमस्कार, तुमचं तेज तुफानमध्ये स्वागत आहे. सर, आमच्या प्रेक्षकांना कळू द्या नेमकं ही थेरपी काय आहे, हा कन्सेप्ट काय आहे?
बघा कसं आहे, कायरोप्रॅक्टिक जे आहे ना ते बोनावर आपण उपचार करतो. कसं असतं, आपल्या बॉडीमध्ये काय पण त्रास झाला ते त्रास कसामुळे होतं, तुमचा बॉडीचं जे स्पाईन असतं ते स्पाईन सबलक्सेशन म्हणजे कुठे पण सरकलं असेल किंवा लेफ्ट किंवा राईट, त्याच्यामुळे काय होतं त्या सराउंडिंगमध्ये ते प्रेशर बिल्ड करतात आणि ते प्रेशरमुळे तुम्हाला ते त्रास होतात. तसंच हे बहिणीला झालं होतं, ते कमरमध्ये त्रास झाला होता, एल फाय एस वनचा यांचा डिस्क बल्ज होता, त्याच्यामुळे त्यांना पेन होत होता. आता एकच सेटिंगमध्ये त्यांना फ्री वाटतं, पण आता हे क्युअर नाही झालं, त्याच्यामध्ये टाईम लागणार. बट कायरोमध्ये काय होतं, तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट भेटतात. म्हणजे आपण आता कायरो केलं तर तुम्हाला माहीत पडतं की बाबा काय चेंज झालं आपल्याला. आपण औषध घेतलं, तेल घेतलं, मालिश केलं, काय पण केलं, तुरंत म्हणजे इन्स्टंट आपल्याला रिझल्ट नाही भेटत. पण कायरोमध्ये तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट भेटतं आणि तुम्हाला माहीत पडतं की बाबा तुमच्या बॉडीमध्ये चेंज काय होत आहे.
ही जी क्रायरो प्रॅक्टिस आहे हा कधीचा कन्सेप्ट आहे, केव्हापासून हा उपयोगात येऊ लागला आणि पेशंट लोकांना तुम्ही ट्रीटमेंट देता किती वर्षापासून?
एटीन नाईन्टी फायमध्ये डी डी पाल्मर यांनी याचा स्थापना केलं होती आणि नाईन्टीन झिरो सिक्समध्ये याचा ॲक्सेप्टेशन म्हणजे ॲक्सेप्ट केलं होतं सगळं वर्ल्ड वाईड.
ओके,
काय तेव्हा आपला एक्सरे डेव्हलप झाला होता, म्हणून लोकांना माहीत पडलं की बाबा हे कायरोमुळे बोनचा अलाइनमेंट होतं, म्हणून वर्ल्ड वाईड त्याला माहीत पडलं. आता इंडियामध्ये कायरोचं इतका फोकस नाही, पण इन फ्युचरमध्ये होणार. आता नवीन नवीन कायरोप्रॅक्टर मार्केटमध्ये येत आहे, ते लोक शिकत आहे आणि ते करत आहे, लोकांना खूपच फायदा होत आहे. तर म्हणून हे फ्युचरमध्ये आपल्याला माहीत पडणार. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला काय औषधाचं गरज नाही, काय ट्रीटमेंट, हां मोस्टली ट्रीटमेंट घ्यायचं गरज नाही.
गोळ्यांची गरज नाही.
दोन तीन चार सिटिंगमध्ये तुम्हाला ते डिफरंट माहीत पडणार तुम्हाला.
अशा प्रकारचं विना औषध, विना गोळ्या आणि विना ऑपरेशन दुर्धर आजार म्हणजे लोक इतके त्रस्त झालेले असतात, वर्षानुवर्ष हाडांच्या डॉक्टरांकडे काही लोक जात असतात. ते ज्या माता भगिनी आहेत यांना आणि प्रत्येक घरामध्ये असे पेशंट आहेत की त्यांना हे जे काही बोनचे, स्पाईनचे, न्यूरोचे प्रॉब्लेम्स आहे, बोनचे प्रॉब्लेम्स नंतर किंवा न्यूरॉन्समध्ये त्याचे इतर काही व्याधी परत उद्भवतात किंवा कधी कधी मणक्यामध्ये नस फाटे नंतर त्याचे प्रॉब्लेम्स, काही काही लोकांना सायकियाट्रिक मेंदूचे प्रॉब्लेम उद्भवतात. पण अशा प्रकारचं कमी वेळेमध्ये पैशांची सुद्धा बचत आणि ह्या डॉक्टर लोकांच्या माध्यमातून म्हणजे क्रायरो प्रॅक्टिशनरच्या माध्यमातून लोकांना कामशेतमध्ये एक प्रकारचा रिलीफ मिळत आहे. काय संदेश द्याल तुम्ही आमचे जे पेशंट प्रेक्षक आहेत त्यांना काय आव्हान कराल?
बघा
तुमचं चार्जेस कसे असतात ते पण कळू द्या.
ते सगळं हे दत्ता साहेब सांगणार तुम्हाला, म्हणजे ते आपल्या हे सेंटरचं इन्चार्ज आणि हे सगळे हेच बघतात.
ओके दत्ता सर नमस्कार. आपल्यासमोर दत्ता पाटारे सर आहेत, जे इथं ह्या जीवा नाडी थेरपी हे जे आहे सेंटर आहे, पेन रिलीफ सेंटर, येथे हे कार्यरत आहेत. हे लोक याचा प्रसार करतायत, लोकांना इथं नावनोंदणी करत असतात, लोकांना असेंबल करतात, त्यानंतर हे डॉक्टर इथे येऊन ट्रीटमेंट करतात. सर दत्ता सर, थोडंसं आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही, जे काही नवीन नवीन जे लोक आहेत, रुग्ण आहेत, जे ह्या व्याधीपासून आतापर्यंत त्यांना रिलीफ मिळत नाही आहे, तुम्ही एक चांगलं सेवेचं काम करता आहात इथं आणि लोकांचा दुवा पण घेताय, दवा पण आणि दुवा पण, ते पण विना औषध, विना गोळी आणि विना ऑपरेशन.
बिना जर कुणाचं समजा कंबर दुखणे, मणके दुखणे किंवा मणक्याची पोझिशन चेंज झाली किंवा हाडांची अलाइनमेंट बिघडलं तर ह्या गोष्टीचा इथं उपचार होतो.
तसं थोडं काय सांगाल? बसू.
स्लिप डिस्क झाली किंवा मानामध्ये चमकणे, कंबर चमकणे, गुडघ्यावर दुखणं, ह्या गोष्टीचा सगळा विलाज होतो इथं. इथं गु विलाज करायची पद्धत आता इथं जे आहे ना, आमची अर्धा तासाची मशाज असते, गरम गरम तेलाची ऑइल मशाज असते. ते अर्धा तास मसाज झाल्याच्या नंतर आम्ही हाडांची इथं पूर्णपणे ॲडजस्टमेंट करतो. हे अशा पद्धतीने आपण ॲडजस्टमेंट करतो हाडांची, की जेणेकरून
आपल्या समोर एक बाबा आहेत ज्यांची ट्रीटमेंट ऑन रेड लाईव्ह ज्यांची ट्रीटमेंट चालू आहे. बाबा, तुमचं काय नाव? आमच्या प्रेक्षकाला कळू तुमचं नाव काय?
माझं नाव मोहन गबाजी कदम,
हां, काय कुठून आला सर?
नायगाव.
अच्छा, तुम्हाला हा सेंटर कसं कळाला, माहिती कशी मिळाली?
ही अशी म्हणजे अशी चर्चेतून लोकांच्या माहिती भेटली.
बरं, नंबर मिळाला, मग बुकिंग केलं, नाव नोंदणी तुम्ही.
हो. आमचा मुलगा पण दोन नाही चांग चांग चांगले चांगले
कसं वाटलं आता तुमचं ऑन बेड तुमची ट्रीटमेंट आमच्या समोर झालेली आहे, तुमचं काय, तुमचा काय अनुभव आणि प्रतिक्रिया काय?
नाही, चांगलं. आता आज ना माझा आज आत्ताच काय नाही, पा हा हात आहे ना असा फार जाम झाला होता म्हणजे.
काय आजार होता अगोदर तुम्हाला? किती दिवस? पूर्ण जाम.
हां हां म्हणजे
कुठं कुठं गेलते अगोदर तुम्ही ट्रीटमेंट करता?
दवाखान्यात गेलो होतो दोन तीन वेळा, ते काही गुण आला नाही.
बरं, आज रिलीफ वाटतंय तुम्हाला?
आता बघू, आता आता चालू आहे माझी.
अच्छा,
चालू आहे त्यांचं ट्रीटमेंट चालू आहे अजून.
हां,
अशा प्रकारे काही पेशंटची आपण इथं लाईव्ह प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत आणि पेशंट लोकांनी सुद्धा येऊन खात्री करावी. आम्ही तेच तुफान सांगतोय म्हणून नाही, तर डॉक्टरांकडून ज्या रुग्णांना आतापर्यंत चांगलं वाटलेलं आहे, त्यांचं निदान झालेलं आहे, त्यांना रिलीफ मिळालेला आहे, त्या डॉक्टरांशी संपर्क करून तुम्ही तुमच्या जबाबदारी या हॉस्पिटलमध्ये येऊ शकता आणि ट्रीटमेंट घेऊ शकता.
असं होतं आहे, पण लय दुखते हे ना. हे बघा, हे
चमक जाते का तुम्हाला?
हा चमक चमक आहे.
अशा प्रकारच्या लोकांच्या चांगल्या प्रतिक्रिया आहे.
दर्द महसूस
तेज तुफान न्यूजकरिता कामशेतहून अय्यूब शेख, पुणे.
हा हात पूर्ण असा दुखतो. नाही परत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.